एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीच्या हद्दीत एक्सोलो पॉईंटजवळ मुंब्रा ठाणे येथून एक इसम मॅफेड्रॉन या अंमली पदार्थाची स्थानिक इसमास विक्री करण्याकरता येणार असल्याबाबत गोपनीय माहिती एमआयडीसी पोलीस चौकीचे पोलीस शिपाई कुराडे यांना खबऱ्यामार्फत मिळाली होती. सदर गोपनीय माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्याकडून सदर गोपनीय माहितीनुसार कारवाई करण्याची परवानगी प्राप्त केली. वरिष्ठांकडून परवानगी प्राप्त होताच गोपनीय माहितीची शहानिशा करून कारवाई करण्याकरता प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुगले, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस शिपाई सोनवणे, कुराडे, कांदळकर, बिराजदार, खैरनार, नेहे, जाधव, ढाकणे, चव्हाण, खर्डे, भालेराव यांना दोन पंचांसह सूचना दिल्या. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक मुगले, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच पथकानं सापळा लावला असता संशयित इसम मुस्ताक शेख उर्फ भुन्या हा काही संशयित इसमांच्या सोबत बोलताना तसंच एक पाकिट घेऊन त्यास पैसे देताना दिसला. म्हणून तपास पथकानं त्यांच्यावर छापे मारून कारवाई केली असता सदर इसम हे प्रतिबंधित अंमली पदार्थ एमडीची खरेदी विक्री करताना मिळून आले. त्यावेळी त्यांच्याकडे सत्तावीस पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे एमडी हे प्रतिबंधित अंमली पदार्थ व रोख रक्कम असे एकूण तीन लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला.
काल एम I D C Chunchale परिसरामध्ये एक्सलो पॉईंट या ठिकाणी अंमली सदृश अंमली पदार्थाची विक्री होणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत सापळा रचण्यात आला आणि सापळा रचल्यानंतर त्या ठिकाणी विक्री करण्यासाठी आलेले आणि जे खरेदी करण्यासाठी आले होते असे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. एकूण पाच आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि एकूण सत्तावीस पॉईंट पाच ग्रॅम एम डी या ठिकाणी मिळालेली आहे व काही रोख रक्कम त्यांच्याबरोबर मिळालेली आहे. एकूण सर्व जो मुद्देमाल आहे तो सर्व मुद्देमाल तीन लाख चौतीस हजार रुपये किमतीचा आहे. जे काही आरोपी या ठिकाणी अटक झालेले आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड शोधण्याचं काम सुरू आहे. अजून त्यांच्यावरती पाठीमागचे गुन्हे अजून लक्षात आलेले नाही आहेत आणि पुढील जो तपास आहे तो या ठिकाणी सुरू राहणार आहे. यांनी एम डी कुठून आणलेली आहे, कुठल्या स्वरूपामध्ये ते विक्री करणार होते याबाबतचा तपास चुंचाळे चौकीमार्फत या ठिकाणी सुरू आहे.
मॅडम, ही कारवाई कोणी केली?
ही जी कारवाई आहे एम I D C चौकीचे जे इन्चार्ज आहेत P I Karande, P S I Sandeep Pawar, A P I Mugle आणि जो डीबीचा स्टाफ आहे यांच्यामार्फत ही कारवाई झालेली आहे.
सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुगले, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, समाधान चव्हाण, जाधव, कांदळकर, नेहे, कुऱ्हाडे, ढाकणे, बिराजदार, खैरनार, सोनवणे, खर्डे, भालेराव, गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी पार पाडली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच पोलीस शिपाई दिनेश नेहे हे करीत आहेत.